त्यांना दीड हजार हप्ता भेटला आणि ज्यांना काय काही लाडक्या बहिणीच्या खात्यात तीनही महिन्याचे एकदाच साडेचार हजार रुपये जमा झाले. तर काय काही लाडक्या बहिणीचा अजूनही या गोष्टीपासून वंचित आहेत, त्यांना एकही हप्ता भेटला नाही, तीन हजार भेटला नाही आणि दीड हजार भेटला नाही. तर त्यांच्यासाठी आता एक महत्त्वाची सूचना, तर त्यांनी घाबरायचं काहीही कारण नाही आहे. काहीही गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की काय झालेलं आहे, ज्यांनी जुलै महिन्यामध्ये संपूर्ण रजिस्ट्रेशन केलेले आहे त्यांचे हप्ते हे संपूर्ण साडेचार हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले. पण ज्यांनी जुलै महिन्याच्या लास्ट आठवड्यामध्ये किंवा ऑगस्टच्या लास्ट आठवड्यामध्ये किंवा पहिल्या आठवड्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना काय काहींना पैसे आलेले नाही आहेत. तर या गोष्टीमुळं तुम्ही कधीही घाबरून जाऊ नका. तुम्हाला एकोणतीस तारखेपर्यंत फक्त शांत बसायचं आहे. एकोणतीस तारखेपर्यंत फक्त वाट पाहायची आहे, कारण की वरून केंद्र सरकारने असा निर्णय घेतलेला आहे किंवा आपल्या राज्य सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की एकोणतीस तारखेपर्यंत सर्व महाराष्ट्रामधील महिलांना मा मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यात येणार आहेत. तरी पण एकोणतीस तारखेपर्यंत तुम्ही थांबा आणि जर एकोणतीस तारखेच्या नंतर जर तुमचे पैसे आले नाही तर तुम्ही माझ्या या चॅनलवर जाऊन तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा. मी याच्या आधी हा व्हिडिओ टाकला होता की ज्यांना कोणाला पैसे आले नाही त्यांनी मला फोन करा. तर तुम्ही फोन करा, तुमचं काय प्रॉब्लेम आहे, कसा आहे, काय झालं हे संपूर्ण आम्ही तुम्हाला माहिती देऊ. पण त्याच्या आधी त्याच्या आधी एका गोष्टीचं तुम्ही लक्षात ठेवा की एकोणतीस तारखेपर्यंत काहीही करायची गरज नाही. एकोणतीस तारखेपर्यंत खूप लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये त्यांचा हप्ता जमा होणार आहे. त्याच्यामुळं काही घाबरायची गरज नाही, काही टेन्शन घ्यायचं नाही. एकोणतीस तारखेपर्यंत जरी तुम्हाला पैसे आले नसताल तरी पण तुमच्या खात्यामध्ये हे तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये जमा होतील. त्याच्यामुळं घाबरू नका. आणि जर चार हजार एकोणतीस तारखेपर्यंत साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यात जमा झाले नाही तर तुम्ही मला लवकरात लवकर संपर्क करा. तुमचं काय प्रॉब्लेम आहे, कसा आम्ही सोडवतो. तर आमचे काही चार्जेस आहेत त्याच्यासाठी, तर दोनशे रुपये एका आधार कार्डासाठी चार्जेस आहेत एका लाडक्या बहिणीसाठी. ते आम्ही आकारून तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत, काहीही टेन्शन घेऊ नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.